नमस्कार. अक्कलकोट तालुक्यातील मौजे सलगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेतील सहशिक्षक दिनकर भारती यांचा गुणवंत शिक्षक पुरस्काराने सन्मान. सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते दिनकर भारती यांचा गुणवंत शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. ओपन लिंक फाउंडेशन आणि जिल्हा परिषद सोलापूर यांच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या आचार्य विनोबा भावे या शैक्षणिक ॲपमध्ये जानेवारी 2025चा जिल्हा स्तरावरील स्टार टीचर अवॉर्ड आणि जानेवारी 2025 ते जुलै 2025 या कालावधीत पोस्ट ऑफ मंथचा अवॉर्ड अक्कलकोट तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेतील सहशिक्षक दिनकर भारती यांना प्रदान करण्यात आला. दिनकर नंदिनी तुकाराम भारती यांना सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कुलदीप जंगम आणि शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्या हस्ते हा सन्मान प्रदान करण्यात आला. दिनकर भारती यांनी राबवलेल्या उपक्रमाचे सादरीकरण विविध व्हिडिओज आणि फोटोज यांच्या मदतीने विनोबा ॲपमध्ये अपलोड केले. त्याचे जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय मूल्यांकन केल्यानंतर त्याची निवड जानेवारी 2025मधील स्टार टीचर अवॉर्ड आणि जानेवारी 2025 ते जुलै 2025 या कालावधीत पोस्ट ऑफ मंथ या पुरस्कारासाठी निवड झाली. सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, शिक्षणाधिकारी श्री कादर शेख तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत दिनकर भारती यांचा सन्मान करण्यात आला. दिनकर भारती यांच्या या कामगिरीबद्दल जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सलगरचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार आणि इतर शिक्षकवृंद यांनी त्यांच्यावर कौतुकांची थाप दिली आणि दिनकर भारती यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिले. विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.